आज आहे नॉनव्हेज डे आणि आज मी आणलेला आहे तार मासा आणि सुरमई. तर आज मी तार माशाचा रस्सा बनवणार आहे आणि हिरव्या वाटणात सुरमई फ्राय करणार आहे. तर वाटणासाठी मी घेतलेलं आहे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. हे मी खलबत्त्यामध्ये चेचून घेत आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही वाटू शकता. ही बघा अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. सुरमईमध्ये मी आता हा लिंबूचा रस घालत आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे हिरवं वाटण, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीचे हे वाटण केलेलं आहे. आज मी कोणतेही मसाले वापरणार नाही, म्हणजे हळद किंवा लाल तिखट वापरणार नाही आहे. हिरव्या वाटणातच मी आज सुरमई फ्राय करणार आहे. तर अशी ही सुरमई चवीला खूप छान लागते, तर तुम्ही नक्की करून बघा. तर इथे मी कोटिंगसाठी घेतलेला आहे बारीक रवा, त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ आणि थोडंसं मीठ, हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सुरमईला हे आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. तर कोट करताना असं दाब द्यायचा आहे जेणेकरून हा रवा पूर्ण तुकडीला व्यवस्थित असा चिकटला गेला पाहिजे. आपण मसाल्यातली मच्छी नेहमीच करतो, तर कधीतरी आधीमधी ही अशी हिरव्या वाटणातील मच्छी फ्राय करून बघा, चवीला खरंच खूप छान लागते. तर असे मी सर्व सुरमई कोट करून घेतलेले आहेत. इकडे मी पॅनमध्ये तेल घालून थोडं गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता या सुरमईच्या तुकड्या सोडत आहे. तर सुरमई एका साईडनं थोडी फ्राय झाली की ती आपल्याला फ्लिप करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तिन्ही सुरमईचे तुकडे मी फ्लिप करून घेत आहे. आता दुसऱ्या साईडनेही आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. पुन्हा मी हे फ्लिप करून घेत आहे. अशाच पद्धतीने दोन्ही साईडनं सुरमई आपल्याला छान अशी थोडीशी अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपली सुरमई छान अशी फ्राय झालेली आहे. आता मी तारमाशाचा रस्सा करत आहे, तर त्याच्यासाठी मी एका भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे हिरवं वाटण घालत आहे. हे छान असं आपल्याला तेलावर परतवून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टमॅटो घालायचा आहे. टमॅटोमुळे आपल्याला रश्श्याला छान असा थिकनेस येतो. टमॅटो थोडा मऊ पडला की त्याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे आगरी मसाला. मसाले तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घाला. आता मसाल्यांचा छान असा सुगंध सुटला की त्याच्यामध्ये आपल्याला हे फिश घालायचे आहे. तुम्ही तारमासा कधी खाल्लेला आहे का? खाल्ला असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घाला. आम्ही भाताबरोबर खाणार आहोत तर मी जास्त रस्सा ठेवते, आम्हाला जास्त रस्सा लागतो. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी घाला. रश्श्याला छान उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. एकदा ढवळून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर झाकण देऊन ठेवायचं. 4-5 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. त्याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खोबऱ्याचं वाटण घालू शकता. मी कधीतरी घालते, कधी नाही घालत. घातलं तरी चालतं, नाही घातलं तरी चालतं. आता ते तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. तर आज मी नाही घातलं. तर असा हा आपला तारमाशाचा रस्सा पण तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझ्या आजच्या दोन्ही रेसिपीज कशा वाटल्या? जर तुम्हाला माझ्या या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.